जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
नाही. ठीक आहे, हे आपल्या मनगुटीवर असंच बसून राहील. शेतकऱ्याचं रक्त पिणारं सरकार आहे आणि हे काही ठीक आहे ऐकाच्या मनस्थितीत नाही आहे, कारण याच्या सीटा आरपार आल्या आहे. ठीक आहे, आणि आपण आपल्याच लोकांना निवडून दिलं आहे. आता कराव का, आहे का नाही? मग आता बच्चूभाऊ सारखे लोक आंदोलन करते, माझ्यासारखा माणूस उभा राहते, ठीक आहे, आंदोलन करण, पण आंदोलनाले सर्वसामान्य शेतकऱ्याचा पाठिंबा भेटला पाहिजे. मी बच्चूभाऊच्या पाठीशी उभा आहे, तसं तुम्ही सर्वांनी बच्चूभाऊच्या पाठीशी उभं राहा. आणि बच्चूभाऊ तुम्ही काळजी करू नका, या महाराष्ट्रातली पूर्ण जनता तुमच्या पाठीशी आहे आणि या सरकारले आपण कर्जमाफी केल्याशिवाय जाग्यावर आणू नाही. बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो. सारे लोक म्हणजे जेवढे बी नेते आहे हे साले खाते तर डकार बी देत नाही, म्हणजे इतके खतरनाक आहे. त्याले शेतकऱ्याशी काही लेणं देणं नाही. त्याले लगेच एखादी जागा सांगा सरकारची शहराच्या बाजूची, कशी तिथं डल्ला मारायचा, पण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी व्यवस्था या विदर्भात नाही तयार केली. आणि म्हणून आमच्या विदर्भातला शेतकरी मागं आहे आणि या शेतकऱ्याचं कुठंतरी भलं झालं पाहिजे, या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. आमचा कांदा निघन तर भाव पडन, आमचं सोयाबीन मार्केट लिहिन, सोयाबीनचे हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होते आणि आम्ही मार्केटले न्याव तर साल साडेचार हजारानं आणि चार हजारानं सोयाबीन विचारायला तयार नाही. हा, आता हमी भाव या वर्षीचे लिहून आणले म्या, ठीक आहे. आता तुरीवर साडेचारशे रुपये वाढवले फक्त, किती रुपये क्विंटल मागं साडेचारशे, आणि आमची सोयाबीन तूर त्या भावातही जात नाही. जाते का? हमी भाव फक्त नावाले आहे. मग असं काही तर करा का कमीत कमी तुम्ही हमी भाव ठरवतात आमचा माल, आणि एकच मायबाप आहे कास्तकार जो त्याच्या मालाचे भाव तो ठरवू शकत नाही. साला ह्या टेबल बनवा, हे माईकचं ढोबर जो बनवते त्याचे भाव तो ठरवते का ह्या दोन हजाराला इकाचा का पाच हजाराला इकाचा. पण आमच्या कास्तकारीचे भाव आमचे भाव आम्हाला ठरवता येत नाही. कोण ठरवून देते? पंतप्रधान ठरवून देते, कृषी मूल्य आयोग ठरवून देते. म्हणून या देशातल्या शेतकऱ्याच्या पाठीशी जो उभा राहील त्याच्या पाठीशी सर्वसामान्य लोकांना उभं राहिले पाहिजे. आणि म्हणून आता मी अनेक लोक माझ्याकडं प्रश्न घेऊन येते, अनेक प्रश्न येतात. ठीक आहे. आता शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलं बरोबर इलेक्शनच्या अगोदर, ठीक आहे. आता त्या वीज बिलाची थकीत एवढी होऊन राहिली का आता सरकार म्हणते हे बंद करून टाकू आपण, प्लॅनिंगमध्ये आहे. म्हणजे बरोबर इलेक्शनच्या टायमात शेतकऱ्याचं तेवढं बिल ठीक आहे माफ केलं, आणि आता जसं ठीक आहे अंगावर येऊन राहिलं रे बा, आता लाडक्या बहिणीचे बी गायब करणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे दिले दिले आणि बंद करून टाकणे. ठीक आहे. भाचे लंगलंग फिरत आहे, त्याले नोकऱ्या नाही आहे. ठीक आहे. आणि जवाई वावरात स्प्रिंकलरचे पाईप उचलू उचलू हैराण आहे. आमच्या कास्तकाराले चोवीस तास लाईन पाहिजे. साले हे तीन दिवस दिवसान तीन दिवस रात्री देते, रात्री अडीच वाजता वावरात स्प्रिंकलर पलटवाले जा. अरे जगाचा पोशिंदा, आम्ही ढोरं डुकरं होय का? आम्ही माणसं आहे, कास्तकार आहे. कास्तकार आहे म्हणून त्याची काही व्हॅल्यूच नाही या देशात. तू साल्या रात्री अडीच वाजता जा स्प्रिंकलरचे पाईप चण्यात पलटवाले. हा, मग आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे, तर लाईन कोणाले? उद्योगपत्याले आहे, कास्तकाराला लाईन नाही आहे. हा? आमच्या वावरात रोई येईन, डुकरं येईन रात्री, हा आमच्या वावरात वाघ येईन. आता त्या मागं ह्या शिंदेवाईले चंद्रपूर जिल्ह्यात एका दिवशी चार बायावर हमला केला, चारही बाया मेल्या, चारही बाया मेल्या एकाच दिवशी. आता मले सांगा, वाघ यायचा, येऊन राहिला आमच्या वावरात, तिकडून साला करंट लावला आणि मेला तर कास्तकार जेलमध्ये. अबे पण तुया वाघ होय, तू बांधून ठेव तुया खुट्याले, माया वावरात येऊन राहिला ना तो. आता जंगली जनावरांचा एवढा त्रास झाला आहे शेतकऱ्याले, मग एक तर कुंपण तरी लावा तुमच्या जंगलाच्या बाजूनं, ते बी नाही. कास्तकाराच्या दुनियाभराच्या समस्या आहे, पण सरकार ऐकायला तयार नाही. सरकार मस्त मशगूल आहे. आणि हे कसं सरकार आलं हे तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे. आता या देशात कशा पद्धतीनं इलेक्शन झालं, ठीक आहे, डाटा मागितला तर इलेक्शन आयोगाची चापलूसी कोणी भलतंच करून राहिलं, आकडेवारी भलतीच सांगते, ठीक आहे, म्हणते खोटे बोलते, उत्तर आहे नाही. म्हणून जो माणूस शेतकऱ्याच्या हिताचा बोलन, जो माणूस गोरगरीब कष्टकऱ्याच्या बाजूने उभा राहीन, जो माणूस दिव्यांगाच्या बाजूने उभा राहीन, अशा बच्चू भाऊच्या मागं आपण सर्वांनी ठीक आहे छाती ठोकपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी तर बच्चू भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलो. ठीक आहे. आज आमच्या पार्टीचाही वर्धापन दिन आहे, पण मी तिथं गेलो नाही.
ठीक आहे, मी इकडं आलो कारण त्याच्यापेक्षा हे महत्त्वाचं काम होतं. ठीक आहे, कारण मी कास्तकाराचा पोट्टा आहे, माया बाप कास्तकार आहे, मी शेती करतो. ठीक आहे, म्हणून मले साऱ्या उठा रेटा कास्तकाराचा माहीत आहे का कुठं दुखते. आणि जेव्हा एवढी मेहनत करून जर त्याला भाव नसन भेटत तर त्या कास्तकारानं पोरीचं लग्न कसं करायचं, पोट्याचं शिक्षण कसं करायचं? अरे बारावी पास झालं पोट्टं, दहावी पास तर दीड लाख न दोन लाख रुपये फी आहे जी, कुठून भरायची त्यानं? हा, कवा कवा गाडीत पेट्रोल टाकायला पैसे नाही राहत. त्या शेतकऱ्यानं करायचं का? व्यथा मांडायची कोणापाशी? बरं नेतेपाशी जाव तर नेते टिंगल उडून देते कास्तकाराची, कोणताही मुद्दा घेऊन गेले तर वेळ देणार नाही, वेळ दिला तर वेळ मारून नेते. म्हणून हे लक्षात घ्या का असे नेते फार कमी होतात बच्चूभाऊ सारखे. म्हणून मी आज बच्चूभाऊच्या पाठीशी आहे, बच्चूभाऊच्या सोबत आहे आणि या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे आणि तुमचाही पाठिंबा असाच राहू द्या. ठीक आहे, हे आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, मी जमलं तर वर्धेत चालू करतो. ठीक आहे, हे महाराष्ट्रभर पेटलं पाहिजे. यायच्या बुडाले आग लावा लागते, असे ऐकत नाही हे. ठीक आहे, असे नाही ऐकत हे. यायच्या बुडाले जोपर्यंत आग लागत नाही, हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटणार नाही तोपर्यंत हे जागे होणार नाही. मागं एक आंदोलन केलं होतं मी त्या कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात. ठीक आहे, तर आंदोलन बी तसंच. मग म्या काय केलं, पहिले मोर्चा काढला दहा हजार पोट्याचा, सरकार ऐकायला तयार नाही. मग चारक दिवस सहा दिवस बसलो धरणे आंदोलन, ऐकलं नाही. मग कायचं म्या आणले, ठीक आहे, गॅस सिलेंडर शेगड्या पोट्याले दिले दुकानं टाकून, मोदी चायवाला, रिकाम टेकडा चिवडा सेंटर, बेरोजगार पकोडावाला, आणि तिथं लावले मोदीचे कार्टून, देवाभाऊचं कार्टून, एकनाथ भाऊचं कार्टून, अजित भाऊ दिले पेलून. आणि दुसऱ्या दिवशी devendrafadnavis वर्धेत येऊन राहिला होता. मले पोलीस आहे ना एवढा दबाव आणला, रात्री साडेबारा वाजता एस पीनं बोलावलं वर्धेच्या ऑफिसमध्ये. गेलो, म्हणे ते कार्टून काढा म्हणे. बोले आपकी तारीख खत्म हो गई, बोले आंदोलन की, वो उठा डालो बोले. मैं म्हणलं उठेंगा नहीं सर. तो म्हणे फिर हमको कुछ करना, म्हणलं मेरे को डाल दो जेल में. तो नाही तर म्हणे मग कार्टून तरी काढा. मैं म्हणलं कार्टून भी निघणार नाही साहेब. तो यार कुछ करो बोले. मैं म्हणलं चालीस लाख बच्चों का सवाल है महाराष्ट्र के. ठीक आहे, तुम्ही दोनशे अडतीस गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या परीक्षा न घेता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर करून राहिले, सरकारी नोकऱ्या बंद करून राहिले. म्हणजे ह्या पोट्यानं मग आत्महत्या करायची का म्हणलं. म्हणलं सर आंदोलन की तारीख गई तो भी मेरा आंदोलन चालू रहेगा म्हणलं. मग कलेक्टरनं बोलावलं पुन्हा लगेच, तिथून नाही येत तर कलेक्टर ऑफिसला गेलो. कलेक्टर साहेबही चांगले, एस पी साहेबही चांगलेच होते. ठीक आहे, तो म्हणे काहीतरी करा म्हणे. मी म्हणलं संध्याकाळी पुरते बॅनर काढतो, सकाळी पुन्हा लावीन.
ठीक आहे, तुमचं म्हणणं एवढंच आहे ना, ठीक आहे. जास्त दबाव आणला म्हणलं तर मला उचलून टाक जा, का प्रॉब्लेम आहे? ठीक आहे. म्या सकाळी पुन्हा बॅनर लावले आणि आंदोलन चालू केलं. आणि मग झालं मी गांधी पुतळ्या असा समोर हाय टाकायला गेलो, तेवढ्या वेळात पोलीसवाले आले आणि माझे कार्टून फाडून टाकले. जे धावत गेलो आणि झगडा केला साल्यासोबत. ठीक आहे, आता पोलीसवाल्यावर वरून दबाव असन देवाभाऊचा, कारण देवाभाऊ तिथं पुतळ्याला हार घालायला येणार होता. मग म्हणलं येऊ द्या देवाभाऊले, बसावे म्हणलं पोट्ट्यावर रस्त्यावर, भोकात गेलो कामधाम. ठीक आहे, जे पोट्ट्याले बसवलं रस्त्यावर आणि मग कायचं, मग ते आता मी ते काही करणार नव्हतो, त्यानं अगाऊ कारभार केला, माय कार्टून फाडले आंदोलनातले. मग कायचं बसलो रस्त्यावर, मग देवाभाऊ तिकडून पयाला उठून बाहेरून बाहेरून. तर हे जे आहे जो रस्ता ज्याचं उद्घाटन व्हायचं आहे त्याच्यावरची माती काढली आणि देवाभाऊ तिकडून सेवाग्रामला गेला. त्या दिवशी गांधी जयंती होती, दोन तारखेची गोष्ट आहे. तर यायले अशाच पद्धतीने मग ते आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं, मग त्यानं तो जी आर मागं घेतला. ठीक आहे, असे बदमाश आहे हे. ठीक आहे, तर हे ठीक आहे आंदोलन भारत महाराष्ट्रभर पूर्ण ठिकाणी पेटायले पाहिजे. यायनं जे घोषणा केली सब फोकणारे आहे, म्हणजे दाढीवाल्यापासून फोकणाऱ्यात आणतात हे लंबाल्या. ठीक आहे, तिथपासून तर इथपर्यंतच्या दाढीवाल्यापर्यंत फोकणाऱ्याच आहे पुऱ्या. ठीक आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी बोलले ना ते दिली का? नाही दिली. दोन कोटी रोजगार थोय नाही, पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला येणार होते ते नाही. बरं, स्वित्झर्लंडच्या बँकेतले पैसे आणणार होते तर स्वित्झर्लंडच्या बँकेत अजून पैसे वाढले, म्हणजे भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलं भारतात. ठीक आहे, हे समजून घ्या तुम्ही. आणि ह्या आपल्या सर्वसामान्य लोकांचा पैसा आहे. ठीक आहे, बँका भारतामध्ये सव्वीस नॅशनलाइज बँका होत्या, मोदीनं बारा ठेवल्या फक्त. किती ठेवल्या? हा, इंदिरा गांधीनं बँका राष्ट्रीयकरण केल्या होत्या. कायच्यासाठी? गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याला कर्ज भेटलं पाहिजे. आणि ह्या बापू इकाले काढून राहिला. म्हणून आपण अशा लोकांच्या मागं राहा जे लोक शेतकरी. ठीक आहे, असा नेता पुन्हा होणे नाही. ठीक आहे, ते ज्या बाजूनं लढून राहिले, ठीक आहे, त्याची बाजू आपण अजून भक्कम करायला पाहिजे. आणि आम्ही ठीक आहे लगेच काही दिवसात वर्धेत हे आंदोलन करतो. ठीक आहे, आणि बच्चू भाऊला ठीक आहे मी पाठिंबा देतो, आमचा पाठिंबा जाहीर करतो आणि तुमच्या सर्वांची साथ अशीच बच्चू भाऊला राहू द्या, एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इन्कलाब इन्कलाब, बोला भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
Niteshji Karaleंनी त्यांच्या भाषणात अनेक गोष्टींचा उहापोह केला. तुम्ही जाणताच की अत्यंत अभ्यासू त्यांचं असं वक्तव्य आणि प्रतिपादन असते नेहमीच. त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून आपण पुष्कळदा ऐकलेलं आहे. त्यांनी त्यांच्या भाषणात जो एक महत्त्वाचा संदर्भ दिला, उल्लेख केला, तो फार महत्त्वाचा आहे की बच्चूभाऊ तुम्ही या ठिकाणी बसा, मी वर्ध्यात आंदोलन सुरू करतो, महाराष्ट्र पूर्ण पेटला पाहिजे. ही जी गर्जना त्यांनी या ठिकाणी केली ती फार महत्त्वाची आहे. वर्ध्यात आता लगेचच आपल्याला त्यांच्या नेतृत्वाखाली उपोषण किंवा आंदोलन उभं राहिलेलं दिसेल, यात शंका नाही. या ठिकाणी ते आलेत, त्यांनी स्वतःचा पाठिंबा दिला आणि या ठिकाणी मार्गदर्शन सुद्धा आपल्याला केलं. मी त्यांच्या मनपूर्वक आभार सर्व शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांग जनतेच्या वतीनं व्यक्त करतो, कारण की दिव्यांग कष्टकरी या लोकांना, या लोकांची सेवा म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर ईश्वर सेवा आहे असे मानणारे ते आहेत, या विचारांचे ते आहेत, गांधीवादी विचारांचे ते आहेत. मी त्यांचं मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो.